असंख्य योन्यांमधून मिळालेला मानवजन्म हा मोठा लाभ आहे आणि या जन्मात सतत चांगल्या गोष्टी घडवत राहिले पाहिजे. यातही स्त्री जन्म मिळणे म्हणजे आणखी भाग्याचे, कारण स्त्रीमध्ये ममत्व असते, पिढ्या घडवण्याची ताकद असते. दुधात मिसळलेले पाणीही राजहंस ओळखतो आणि शुद्ध दूध वेचून घेतो. तसेच आपणही जीवनातील चांगल्या गोष्टी निवडत पुढे जाणारे राजहंस व्हावे, असे मत ज्येष्ठ समाजसेविका पुष्पा नडे यांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने 7वा आदर्श माता पुरस्कार विमला भंडारी, कुशावर्ता गीते, प्राध्यापक डॉक्टर ज्योत्स्ना एकबोटे यांना नऱ्हे येथील संस्थेच्या सभागृहात प्रदान करण्यात आला. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, साडी चोळी, पुणेरी पगडी असे पुरस्काराचे स्वरूप होते. संस्थेच्या खजिनदार सुरेखा जाधवर यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते.
आज हा पुरस्कार मिळणे म्हणजे केवळ माझ्यासाठी किंवा माझ्या आईसाठी अभिमानाची क्षण नाहीये, तर प्रत्येक त्या कुटुंबासाठी आहे ज्यांनी मातृत्वाच्या संस्कारामुळे आयुष्याला योग्य दिशा दिली. आज माझ्या आईला आदर्श माता पुरस्कार म्हणून दिला. आज मी दुसऱ्या दोन्ही मातांना सांगू इच्छितो की आज माझी आई या स्टेजवर बसलेली आहे, ती सर्वात कमी शिक्षण घेणारी आहे. कारण तुम्ही काहीतरी शिकला असाल, माझी आई काहीच शिकलेली नाही. हा फरक आहे. आम्ही लहानाचे मोठे होत असताना सर्वात लहान मी परळीमध्ये शिक्षण घेण्यासाठी माझे वडील नंदागावासारख्या छोट्या गावातनं, तालुका प्लेस तर त्यावेळी नव्हती, आंबेजोगाई हा तालुका होता. परळीमध्ये शिक्षणासाठी आम्ही आलो त्यावेळी माझी आई सकाळी आम्हाला शाळेमध्ये पाठवायची आणि नंतर 9च्या बसनी जाऊन गड्यांकडून, बायांकडून काम करून, शेतीचे काम करून येताना काही ना काहीतरी आम्हाला खाण्यासाठी किंवा आमच्या घराच्या समोर म्हैस असायची, त्या म्हैसीसाठी चारा हा घेऊन यायची आणि आम्हाला मात्र सायकलवर जाऊन तो चारा आईला मदतीसाठी बरोबर त्यावेळेला कुठलेही मोबाईल नव्हते, कुठलंही रिमाइंडर अलार्म नव्हता, एक अर्धा पाऊण तास बस येण्याच्या आधी तिथे थांबावं लागायचं. असे कष्ट करून त्या मातेने आम्हाला शिकवलेलं आहे. जरी तिचं लग्न बालवयात झालं असेल, तिच्यावर पूर्ण संस्कार माझ्या वडिलांच्या परिवाराकडनं घडलेले असतील. माझे वडील हे आज या जगामध्ये नाही आहेत, पण त्यांनी शिक्षणाचं महत्व समजलं आणि त्यामुळे माझ्या आईलाही तेवढंच समजून सांगितलं. माझे वडील सुद्धा किमान फक्त तिसरी शिकलेले होते, पण माझे वडील इंग्रजीमध्ये पूर्ण ड्रॉइंग वाचायचे. अशा प्रकारच्या या माता पिता या दोघांच्या संस्कारामध्ये आम्ही घडलो. म्हणूनच आज मी सांगू इच्छितो की आज आम्ही जर्मनीपर्यंत जाऊ शकलो, जर्मनीमधलं शिक्षण घेतलं आणि आज पूर्ण आपल्या देश निर्मितीसाठी संरक्षण असो, रेल्वे असो, त्याचबरोबर चिकित्सक असो, म्हणजे मेडिकल असो, या सर्व क्षेत्रांमध्ये तौरल इंडिया अशा प्रकारची प्रोडक्ट किंवा उत्पादन बनवत आहे जी भारतामध्ये यापूर्वी कधी बनवत नव्हती आणि भारताला पूर्णपणे आत्मनिर्भर करण्याचं काम तौरल इंडिया या कंपनीच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आज मी युवा सांसद, त्याचबरोबर आदर्श माता पुरस्कार, हे सर्व सामाजिक कार्य हे दोघंही आणि त्यांच्याबरोबर आमच्या माता सुरेखाताई असतील, त्या दोघा पिता आणि पुत्रांना पुढच्या भविष्यासाठी, पुढच्या काही काळासाठी या जाधवर इन्स्टिट्यूटचं नाव असंच अधोलिखित पूर्ण जगभर हो ही शुभेच्छा देतो. माझ्या आईला पुरस्कार दिल्याबद्दल पुनश्च धन्यवाद देतो.
इन सारे बच्चों ने एक ही चीज सोचनी चाहिए कि जीवन के अंदर ऐसा काम करो कि कल हमारी माता यहाँ पर हो और उसके बाजू में उनके आशीर्वाद के रूप से उनके साथ खड़े रहे, ऐसा कार्य करना चाहिए। बातें हो रही थी यहाँ पर वृद्धाश्रम की। क्या होता है वृद्धाश्रम, क्यों होना चाहिए वृद्धाश्रम? अगर भगवान को जो लोग मानते हैं, अगर साक्षात भगवान अगर आपके घर पे है, एक बार अगर आपने भगवान को नहीं माना तो चलेगा, लेकिन अगर आप माता पिता को अगर नहीं मानते तो भगवान भी आपको कभी लाइफ में प्रसन्न नहीं होगा। अगर ये सोच अगर जहन में डाल दी तो जीवन के अंदर कभी भी कोई भी वृद्धाश्रम नहीं खुलेंगे, कोई आवश्यकता नहीं होगी। हम बच्चे गोद लेते हैं, बहुत सारे लोग बच्चे गोद लेते हैं, बहुत सारे लोग उतने शायद पुण्यवान नहीं रहते कि उनको माता पिता का बहुत लंबा साथ होता है। मैं आज एक आपको यहाँ पर देके जाता हूँ छोटी सी बात, क्यों नहीं हम ऐसे माता पिता को गोद ले कि जहां पर सिर्फ बच्चे ही क्यों गोद लेने चाहिए, माता पिताओं को भी गोद लेना चाहिए, क्योंकि अगर वो परिवार बनता है, वो संस्कार बनता है, जीवन के अंदर जब तक आशीर्वाद आपके घर से नहीं निकलता आप जीवन में आगे बढ़ नहीं सकते। मेरी माता बहुत साधारण परिवार से आई और उसने जीवन के अंदर हमेशा हम सबको पॉजिटिविटी दिखाई। 6 बहनें और 2 भाई का परिवार हमारा। उन्होंने कभी भी जीवन के अंदर एक ही बात कहा कि जो बीत गया वो कल था, आने वाला कल है। आपको जीवन में सबसे पहले तो प्रसन्न होना सीखना चाहिए, पॉजिटिव एनर्जी आपके अंदर आनी चाहिए। जीवन के अंदर हर दिन नेक्स्ट डे क्या है और वो दिन जीना चाहिए। ये सीख अगर किसी ने दी तो हमारे माता ने दी। उनका अपना जीवन के अंदर का बहुत सारा कार्यकाल अलग अलग चीज में गया। हमारे पिताजी को, उन्होंने भी छोटे गांव से आए, उनका भी शिक्षण बहुत कम था, लेकिन उसने हमेशा डट कर ऐसा दिखाया कि वो एजुकेटेड है। उसने कभी ये नहीं करके दिखाया। एजुकेशन सिर्फ किताबें पढ़कर नहीं आता, एजुकेशन के लिए आपने अगर अपने आप को उस तरह से दिखाया तो जीवन के अंदर कोई एजुकेशन पीछे नहीं रहता। और ये लोग जीते जागते एजुकेशन है, जीती जागती यूनिवर्सिटी है। इन लोगों से बहुत कुछ सीखने जैसा है. जीवन के अंदर छोटे छोटे कार्य उन्होंने बहुत सिखाए. कहने जाए तो मुझे मेरा पूरा दिन कम मिल जाए, लेकिन अगर बच्चों को घड़ाने में, हम पूरे परिवार को घड़ाने में अगर किसी का साथ रहा तो हमारे माता का रहा. मेरे पिता 2011 में हमें छोड़कर चले गए, लेकिन माता माने हमेशा हमें एक हमेशा कंफर्ट जोन लगता रहता है. हमेशा उन्होंने कंफर्ट जोन दिखाया. उनकी एक हंसी हमारे जीवन के अंदर के बहुत सारे बदलाव लेकर आती है. बच्चों, मैं आज आपसे एक ही विनती करता हूं कि जीवन के अंदर अगर आपको सही मायने में आगे बढ़ना है, सही मायने में अगर आशीर्वाद लेना है, शार्दुल जी ने बहुत अच्छा बताया कि जीवन के अंदर बाकी सब आर्टिफिशियल है, एआई का जमाना है, एआई में सब कुछ मिलेगा, माता नहीं मिलेगी. और उस माता को आपको घर के अंदर पूजना चाहिए, उसे आपको उसी तरह से भगवान के रूप में देखना चाहिए. उनका आशीर्वाद रोज लीजिए, आपके जीवन के अंदर कोई दूसरा कार्य करने की आवश्यकता नहीं. पुनश्च एक बार मैं जाधव इंस्टीट्यूट को और सभी को तहे दिल से धन्यवाद देता हूँ.
पाहिलं पाहिजे. ज्या वेळेसला 2016-17 साली ज्या वेळेसला आपल्या देशामधलं काश्मीरमधलं 370 कलम हे हटलेलं नव्हतं आणि आपल्या देशामध्ये आणि आपल्या मीडियाची एक पद्धत आहे की ऍक्सिडेंट झाले की लगातार फक्त ऍक्सिडेंटच्याच बातम्या द्यायच्या, आग लागली की नुसत्या आग लागलेल्याच बातम्या द्यायच्या. तसं 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी म्हटलं की सगळे कॅमेरे ऑटोमॅटिक काश्मीरकडं त्याच्यामध्ये वळायचे. आणि मग काश्मीरमध्ये लाल चौकामध्ये त्या ठिकाणी तिथले जे युवक आहेत ते आपल्या आर्मीच्या लोकांवरती दगडफेक करत होते आणि ती दगडफेक होत असताना लाल चौकामध्ये तिरंगा फडकावता नाही आला पाहिजे याच्यासाठी त्यांचा सगळ्यांचा प्रयत्न चालू होता. हा प्रयत्न चालू असताना आपला कॅमेरा तिकडे गेला. तिकडे गेल्यानंतर ते एका महिलेचा बाईट घेत होते आणि तो बाईट घेत असताना ती महिलेनं असं सांगितलं की माझी मुलं, आमचे युवक हे आमच्या काश्मीरसाठी अत्यंत मोठ्या प्रमाणावरती शौर्याचं काम करतायत. ही गोष्ट माझ्या मनाला खटकली की ज्या दिवशी 15 ऑगस्ट आहे त्या दिवशी जर अशी एखादी महिला म्हणत असेल की माझी मुलं ही आमच्या काश्मीरसाठी त्या ठिकाणी काम करतायत आणि ते शौर्याचं काम आहे, आणि ते काय करत होते तर ते 200 रुपये 500 रुपये हजेरीनं आपल्या जवानांवरती दगडफेकीचं काम करत होते. त्यावेळेसला माझ्या मनामध्ये विचार आला की या विद्यार्थ्यांना कुठल्याही पद्धतीचा प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलेला नाही, या लोकांना कुठल्याही पद्धतीनं या लोकांकडे बघण्यासाठी कुणी नाही, तरी देखील जर ही सगळी लोक त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती जर महान भारत देशाच्या विरोधामध्ये जर नारे देत असतील आणि त्याच्या विरोधामध्ये जर ऍक्ट करत असतील याच्यावरती आपण त्याच्यामध्ये तो विचार केला पाहिजे. आणि म्हणून आम्ही शौर्य पुरस्कार दरवर्षी 15 ऑगस्टच्या आदल्या दिवशी 14 ऑगस्टला आपण त्या ठिकाणी शौर्य पुरस्कार चालू केला की ज्या लोकांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, जी लोक कुणाचंच तरी त्या ठिकाणी जीवन वाचवण्यासाठी, स्वतःच्या जीवाची आहुती देण्यासाठी, स्वतःच्या जीवनाचा त्याग करण्यासाठी म्हणून जी लोक पुढे येत आहेत अशा लोकांना आपण शौर्य पुरस्कार द्यायला चालू करा.
त्या करत असताना जी महिला सांगत होती की माझा मुलगा हे शौर्याचं काम करतोय, याचा अर्थ असा की महिला सुद्धा अत्यंत चांगली असणं गरजेचं आहे, ती हायब्रिड नसली पाहिजे. जर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मुलगा घडवायचा असेल तर माता सुद्धा जिजामातेसारखी असली पाहिजे. आणि म्हणून आदर्श माता पुरस्कार आज आईच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दर 31 तारखेला, दर 31 ऑगस्टला आपण त्या ठिकाणी चालू केला की ज्या लोकांनी स्वतःची परिस्थिती नसताना आपली मुलं घडवली, मुलं घडवल्यानंतर ती देशासाठी काहीतरी करून दाखवताय, त्या स्वतः समाजासाठी काहीतरी करताय. मी आणि माझं कुटुंब या गोष्टी न बघता संस्कारक्षम पिढी घडवण्याचं काम ज्या लोकांनी केलेलं आहे अशा लोकांना आपण आदर्श माता पुरस्काराने त्या ठिकाणी सन्मानित करतोय. नुसतं एवढंच करून चालणार नव्हतं. मुलांना आपण त्या ठिकाणी त्या महिलेला वाटलं की शौर्याचं काम करताय तर शौर्य पुरस्कार चालू केला. ती महिला देशाच्या विरोधामध्ये बोलली, आदर्श माता पुरस्कार आपण चालू केला. पण याच महान भारत देशाच्या राजधानीमध्ये ज्यावेळेस JNU सारख्या युनिव्हर्सिटीमध्ये भारताच्या विरोधामध्ये नारे दिले गेले की भारत तेरे तुकडे होंगे, अफजल हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है, त्यावेळेसला मी असा मानणारा संस्थाचालक आहे की स्वतःच्या कॅम्पसमध्ये ज्यावेळेस विद्यार्थी एखादी ऍक्ट करतात, तो ऍक्ट करत असताना विद्यापीठामध्ये ऍक्ट करत असताना.
मी इथं आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे बापरे, मी माझ्या सहकाऱ्याला पण म्हटलं की मला कल्पना नव्हती की इतका मोठा सत्कार आणि इतकं मोठं स्वागत आपलं होईल वगैरे, पण याची मला कधी सवय पण नाही. पहिली गोष्ट म्हणजे गेले अनेक वर्ष सामाजिक कार्यामध्ये असल्यामुळे या सगळ्या गोष्टीसाठी मी अत्यंत अत्यंत म्हणजे मागे असते. मी 1979 पासून सामाजिक कार्यामध्ये आहे. सुरुवातीला बालग्राम या संस्थेमध्ये मी काम केलं. त्या ठिकाणी अनाथ महिला मुलांचं काम केलं, त्यांची सदन माता म्हणून मी काम केलेलं आहे. 6 वर्ष त्या ठिकाणी काम केलेलं असताना त्या मुलांवरती जे काही संस्कार केले त्यातून अनेक मुलं चांगली घडली. 200 मुलांची मी माता होते त्या ठिकाणी आणि त्यातली एक मुलगी आत्ता पुणे आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये चांगल्यापैकी लेक्चरर आहे, तिची PhD झालेली आहे आणि ती माझी मुलगी आहे असं मी अभिमानाने सांगेन. कारण तिने जो रिसर्च केला त्यामध्ये तिने मला सांगितलं की मम्मी तू होतीस म्हणून मी एवढं शिकू शकले खरं म्हणजे. आणि ह्याचा मला अभिमान आहे की जेव्हा मुलं मोठी होतात तेव्हा आईला खरंच अभिमान वाटतो. मला असं वाटतं की सुरेखा ताईंना आज भरभरून आलं असेल खरं म्हणजे, की शार्दूलचं जे पहिलं भाषण झालं त्याने मलाच अगदी माझं ऊर भरून आलं होतं की अप्रतिम शार्दूल बोलला. खरं म्हणजे मी तुला अरेतुरे म्हणते खरं म्हणजे की खूप लहान आहेस तू माझ्या वयाने, पण मानाने आणखी कर्तृत्वाने तो खूप मोठा आहे. तर शार्दूलच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत असं मी ह्या ठिकाणी सगळ्यांसमोर प्रार्थना करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की अशा वेचून सगळ्या मातांना अन्न आणि त्यांचा सत्कार करणं ह्या ठिकाणी गेले 7 वर्ष हे जाधवर करतात आहे, ह्याचा मला खूप अभिमान वाटला खरं म्हणजे. की खरं म्हणजे मी आज सकाळी छानपैकी व्याख्यान ऐकलं मी स्वतः आपले जे योगाचार्य आहेत ना, त्यांचं मी भाषण ऐकते नेहमी. ते म्हणाले की मनुष्य जन्म एकदाच मिळतो आणि एक योनीतून आपण जन्माला येतो, त्या योनीमधून आपण जर खूप चांगल्या पद्धतीने सत्कार्य केलं असेल त्या योनीमध्ये असताना तर आपल्याला मनुष्य जन्म प्राप्त होतो. आणि असा मनुष्य जन्म आपल्याला प्राप्त झालेला आहे खरं म्हणजे. आणि ह्या मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर आपण खूप चांगल्या पद्धतीने जे जे चांगलं आहे ते वेचत राहावं आणि ते ते समाजासाठी करत राहावं. म्हणजे आपण म्हणतोय की मी सगळ्या मुलांना, माझ्या महिलांना पण म्हणते की तुम्ही राजहंस व्हा. राजहंस काय करतो की दूध आणि पाणी जर एकत्र झालं तर तो बरोबर दूध वेचून घेतो. तसं आपण समाजामध्ये चांगले बरे वाईट सगळे.
माझे पती डॉक्टर गजानन एकबोटे आणि माझे दीर मिलिंद एकबोटे यांचे ते खूप जवळचे मित्र आहेत आणि त्यामुळे सरांनी मला बहुतेक मी काही खूप असं आता कुशावर्ताताईचं ऐकलं, सुरेखा बहिणींचं ऐकलं, तितके कष्ट मी कधी केलेले नाही आहेत, कारण तशी मी सुखवस्तू घरातनं आलेली आहे आणि माझं विद्यापीठामध्ये सावित्रीबाई फुले त्यावेळेस पुणे विद्यापीठ होतं, मी MSc प्राणीशास्त्र केलं, मग मी PhD केलं, माझी एक अजून एक डिग्री आहे. ते सगळं काम करत असताना मी MSc झालेल्या दुसऱ्या दिवशीपासून मी फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये प्रोफेसर म्हणून काम करायला सुरुवात केली. जवळजवळ 37-38 वर्ष मी तिथे काम केलं आणि त्याच्यानंतर मी रिटायर होताना लगेचच मला नगरसेविका व्हायची संधी झाली. भंडारी साहेबांना माहिती आहे, आम्ही एकत्र काम केलेलं आहे कोविडच्या काळामध्ये. त्या भागाची मी डेक्कन जिमखाना आणि मॉडेल कॉलनीची मी नगरसेविका म्हणून निवडून आले 17 साली आणि त्याच्यानंतर मी काम करायला सुरुवात केली. मला आदर्श माता हा जो पुरस्कार देण्यात आला त्याचं एक कारण असं आहे की मला 3 मुलं आहेत आणि तिघही अतिशय उच्च शिक्षित आहेत. माझी मुलगी इथं डॉक्टर निवेदिता एकबोटे उपस्थित आहे. ती 12वीला पण बोर्डात आली होती, नंतर ती BE झाली, नंतर तिचं डबल MBA झालं, IIM अहमदाबादला गेली, त्याच्यानंतर PhD, PhD guide आणि MA sociology अशा तिच्या प्रचंड मोठ्या प्रमाणात डिग्री आहेत. पण ते तिने अभ्यास केला म्हणून, कारण मी अभ्यास घ्यायचे त्यांचा, पण तिने लक्षात घेतलं की आपल्या ही प्राणीशास्त्राची प्राध्यापक आहे, म्हणजे बायोलॉजीची आहे आणि मी डॉक्टर होणार नाही, कारण माझे हजबंड सर्जन आहेत. त्यामुळे तिने ते दहावीतच ठरवलं की आपल्याला काही डॉक्टर व्हायचं नाही, म्हणून तिने इलेक्ट्रॉनिक्स घेतलं आणि माझ्या तावडीतनं ती तेव्हा सुटली. पण माझी दोन्ही धाकटी मुलं डॉक्टर गायत्री आणि डॉक्टर दिग्विजय हे दोघंही मेडिसिनच्या फील्डमध्ये खूप मोठे आहेत. दोघंही जण सुपर स्पेशलिस्ट आहेत. माझा धाकटा मुलगा डबल सुपर स्पेशलिस्ट.
आणि खरं म्हणजे जाधवर सर आणि वहिनी आणि शार्दूलजी यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करते की इतक्या चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही मला अध्यक्ष म्हणून बोलवलं आणि अशा कर्तृत्ववान मातांचा माझ्या हस्ते सत्कार करून घेतला, त्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी पहिल्यांदा आभार मानते.